अविरत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील अहिल्यानगर तालुक्यातील खडकी व वाळकी गावामध्ये गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. गावामध्ये पाण्याची पातळी कमरेपर्यंत पोहोचली असून रहिवासी अडकून पडले आहेत. हे गाव सैन्याच्या आर्म कॉर्प्स सेंटर अँड स्कूलपासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी लष्कराच्या वतीने मदतकार्य राबविण्यात येत आहे. यात खडकी येथून दहा व वाळकी येथून पंधरा जणांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्याकडून मदतीची विनंती प्राप्त झाल्यानंतर भारतीय सैन्याने तात्काळ A C C and S येथून एक मदत पथक तैनात करून बचाव व मदत कार्य सुरू केले. हे मदत पथक संध्याकाळी सत साडेपाच वाजता अरंगगाव येथे पोहोचले आणि तेथील नागरी प्रशासनासोबत समन्वय साधून पूरग्रस्त भागांकडे रवाना झाले. संध्याकाळी पावणेसहाच्या सुमारास पथक खडकीनगर गावात दाखल झाले आणि तातडीने बचाव कार्य सुरू केले आहे, अशी प्राथमिक माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून प्राप्त झाली आहे. पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.